कागल इथल्या श्री शाहू ग्रुपचे संस्थापक स्वर्गीय विक्रमसिंह घाटगे यांच्या शहात्तराव्या जयंतीनिमित्त रविवारी चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत सहा हजारापेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना आणि छत्रपती शाहू कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीनं या स्पर्धा पार पडल्या.
कागलच्या जयसिंगराव घाटगे विद्या मंदिर आणि हायस्कूल, कणेरीतील Shri Kalsiddheshwar high school and junior college, Murgud विद्यालय, सेनापती कापशीतील न्यायमूर्ती रानडे विद्यालय अशा चार केंद्रांवर एकाच वेळी चित्रकला स्पर्धा पार पडली. पहिली ते तिसरी, चौथी ते पाचवी, सहावी ते सातवी, आठवी ते दहावी, मूकबधीर, पहिली ते चौथी आणि मतिमंद अशा सहा गटात या स्पर्धा झाल्या. शाहू ग्रुपचे संस्थापक विक्रमसिंह घाटगे यांच्या जयंतीनिमित्त या स्पर्धा झाल्या. स्पर्धेचं हे तेविसावं वर्ष होतं. विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार कागलसह मुरगुड, सेनापती कापशी, करवीर तालुक्यातील कणेरी अशा चार केंद्रांवर झालेल्या स्पर्धेमुळे बालचित्रकारांना व्यासपीठ मिळत असल्याचं शाहू साखरचे कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांनी सांगितलं. शाहू साखर कारखान्याचे संचालक बॉबी माने यांनी मनोगत व्यक्त केलं. करवीर तालुक्यातील कणेरी केंद्रावर झालेल्या चित्रकला स्पर्धेत एकूण नऊशे नव्वद विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. शाहूचे माजी संचालक भूपाल पाटील, के डी पाटील, प्राचार्य ए एल होणगेकर यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला काडसिद्धेश्वर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष Sharad Sawant, M D Patil, Shivajirao Patil, Sanjay Narke, Sujata Toraskar, V K Sargar, Shashikant Patil, Maruti Nigave, sarpanch Nishant Patil, उपसरपंच Sujata Gurav, T K Patil, Niwas Patil, Balaso Chougule, D R Patil, Arjun Ingale, Sunny Narke, Prakash Magdum यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते.